स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेतील अभिनेत्री Etasha Sanjgiri सध्या एका खास कारणामुळे चर्चेत आली आहे. एतशा लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची बातमी समोर आली आहे. एतशाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर मेहंदी सोहळ्याचे काही सुंदर फोटो आणि व्हिडिओ शेअर केलेत. ती गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होती. तिच्या हातांवर काढलेल्या मेहंदीने चाहत्यांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. तर या खास क्षणांमध्ये तिच्यासोबत तिचं कुटुंबही उपस्थित असल्याचं फोटोंमध्ये दिसून आलं. याशिवाय एतशाने एक खास व्हिडिओ देखील शेअर केलाय, ज्यामध्ये तिचे वडील मेहंदी सोहळ्यात आनंदाने डान्स करताना दिसतायत. हा भावनिक आणि आनंदी क्षण चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरलाय. एतशाच्या या मेहंदी सोहळ्यावर चाहत्यांसह मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. सध्या तिच्या लग्न सोहळ्याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. तुम्हाला अभिनेत्री एतशा संजगिरीचा हा मेहंदी सोहळा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.